आता एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैदा घेतला, फुल भरून एक वाटी मैदा घेतला आणि अर्धी वाटी मी घेतला याच्यात रवा. चवीनुसार टाकते मी मीठ आणि त्याच्यामध्ये टाकते मी तेल कडलेला. त्याच्यामुळे कसा करंजी ही खुसखुशीत होते. आता मी चांगला याला मळून घेणार. वीस पंधरा मिनटं मैदा मी हा ठेवून देणार. त्याच्यानंतर मी करंज्या लाटायला घेणार. चांगला मैदा आता भिजून झालेला आहे. छानपैकी आता मी मैदा भिजवला आहे. आता मैदा भिजून झाला. पाच मिनटं मैद्याला ठेवते. पाच मिनटं मैदा ठेवून घेते. त्याच्यानंतर मी छानपैकी चार पाच पानं लाटते करंज्यांची आणि करंज्या सारण भरून तयार करते. सारण भरून करंजी तयार केली का तुम्हाला मी माझी रेसिपी दाखवते. टाकते खोबरा, थोडा गरम करून घेतलेला आहे. हा किसलेला खोबरा मी याच्यात टाकला आहे मिश्रणामध्ये. आता मी टाकते डायफ्रूट. याच्यात टाकते मी सगळे डायफ्रूट टाकलेले आहेत. आणि ह्याच्यात टाकते आता मी पिठी साखर. पिठी साखर तुमच्या अंदाजाने टाकायची, तुम्हाला किती गोड पाहिजे किती नाही, जसे अंदाजाने टाकायचे. आता मी ह्याच्यात टाकते वेलायची पावडर, मी आधीच टाकलेली आहे, पण तुम्हाला मी दाखवायला थोडीफार विसरले. सगळं एकत्र केलेलं आहे मी. आता हे सारण माझा तयार झालेलं आहे. आता मी करंज्या लाटायला घेत आहे. मी याच्यात वेलायची पावडर टाकत आहे. आता मी या पानामध्ये पुरण भरत आहे.
करंजी सुटायला नको म्हणून मी त्याच्यामध्ये थोडासा पानाला दूध लावत आहे. झालेला आहे. आता मी ही करंजी कापत आहे. हे बघा, मी छानपैकी करंजी कापली आणि इथे आता मी या करंजी करंजी तेलामध्ये सोडत आहे. हे बघा, मी करंजी या तेलामध्ये आता बघा किती छानपैकी फुगली बघा, कारण की त्याच्यामध्ये मी मैदा आणि रवा टाकलेला आहे, त्यामुळे करंजी बघा खुसखुशीत बघा आहे का नाही, मस्त बघा तिला कलर आलेला आहे करंजीला. हे बघा, हे का नाही, ते सुंदर बघा बघू, हे बघा किती छानपैकी फुगली करंजी. बघा कसं मस्त ब्राऊन कलर आलेला आहे तिला. छानपैकी करम मरून कलर आलेला आहे. आता मी या एक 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 करंज्या काढत आहे. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आवडल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.